Shrigonda तालुक्यातील मौजे टाकळी कडेवळी येथील भगवान धोंडीबा गवळी आणि महादू भगवान गवळी यांच्या गट नंबर 63 1, 63 2, 63 3 मधील क्षेत्रात जाण्यासाठी कुकडीची उपचारी RM 14 हिच्या सेवापथ रस्त्याने जावे लागते. सदर रस्त्यावरती गावातील काही लोकांनी अतिक्रमण केलेले असून रस्त्यावर अनेक ठिकाणी मातीचे ढिगारे घातल्याने गवळी यांच्या वहिवाटीचा रस्ता बंद झाला आहे. त्यांना त्यांच्या शेतात जाता येत नसल्याने शेतातील पिकांचे मोठे नुकसान होत आहे. आज शेतातील मकाही काढता येत नाही, त्यामुळे गवळी कुटुंब हतबल झाले आहे आणि न्यायासाठी भटकत आहे. याबाबत त्यांनी आझाद मैदान मुंबई येथे उपोषण केलेले होते. मात्र प्रशासनाने केवळ कागदी घोडे नाचवत त्यावेळी त्यांचे उपोषण सोडले. मात्र रस्त्याच्या प्रश्नी ठोस उपाय न झाल्याने कुकडी उपचारी RM 14च्या पृष्ठभागात जाणारा सेवापथ रस्ता वहिवाटीसाठी खुला करून द्यावा व कायमस्वरूपी उपाययोजना म्हणून पूल बांधून द्यावा व अतिक्रमण करणाऱ्यांवरती फौजदारी गुन्हे दाखल करण्यात यावे या आपल्या मागणीसाठी भगवान गवळी यांचे कुटुंबियांनी कुकडी पाटबंधारे कार्यालय Shrigonda येथे दिनांक 19 मे पासून आमरण उपोषण सुरू केले असून प्रशासनाने अद्याप दखल घेतली नसल्याने भगवान गवळी यांचा आरोप आहे. दरम्यान कुकडी पाटबंधारे विभागाच्या अभियंत्यांनी सदर रस्ता देण्याचा अधिकार हा तहसीलदार Shrigonda यांना असून पाटबंधारे विभागाने जबाबदारी झटकली आहे. आज उपोषणाचा पाचवा दिवस असून उपोषणकर्त्यांची महसूल प्रशासनाने दखल घेतलेली नाही. आमच्या मागण्या जोपर्यंत मान्य होत नाही तोपर्यंत उपोषण सोडणार नाही, अशी ठाम भूमिका उपोषणकर्त्यांनी घेतली आहे.
जनाबाई भगवान गवळी, राहणार टाकळीवडी, कडेवळी टाकळी. आम्ही शेतीसाठी उपोषणाला बसलोय.
जायला रस्ता
पोरगा उपोषणाला बसलाय शेतीसाठी.
आज चौथा दिवस आहे.
आज चौथा दिवस आहे. तो पाणीसुद्धा घेतलेलं नाही आणि इथं बसलोय. आम्हाला वाट पाहिजे म्हणून. आमची मका पाण्यात बुडते. आमचं 6 महिनं झालं आमचं शेती चालू नाही. आम्हाला खायचं काय? या पोरांनी काय करायचं? आम्हाला ती मोठा कॅनेल आहे, त्यामुळे आम्हाला जाता येता येत नाही. आम्ही रस्ता मागवतोय, आम्हाला रस्ता पाहिजे. पोरग 4 दिवस झालं उपोषणाला बसले, त्याला पाणीसुद्धा नाही. आम्हाला रस्ता द्यावा. आणि आम्ही इथं बसले. पोरग ती दिवशी ती गुणशिनीने औषध घ्यायला लागलं तर ते साहेब काय नाव आहे, घोरपड साहेब म्हणतात ते नाटकं करतो.
घोरपडे.
मग आता आम्ही द्यावा का त्याला औषध? म्हणजे त्याला खरं कळन नाटकं.
महादू भगवान गवळी, टाकळे कडवळीत राहणार. आम्हाला रानात जाण्यासाठी रस्ता, आम्ही 14 नंबर चारीन जात होतो, तर ती चारी काही मोडली, तर आम्ही ह्यांना तक्रार केली की वारंवार चारी करा, तर पोलीस बंदोबस्तात घेऊन सुद्धा चारी पूर्णपणे क्लिअर केली नाही. फक्त थातूर मथुर कुठतरी चारी ही करायची आणि सांगायचं आम्ही की केली, आम्हाला तिथून जाऊन देत नाही. तर काही लोक आम्ही गेलो की ह्यांनी काय सांगायचं, आम्हाला फोटो काढून द्या तात्पुरता, आम्ही गेलो की मोडून टाका, ती तशी लोक करायची. आणि मग ही झालं तर आम्ही त्याच्यानंतर ह्यांना वारंवार ही केलं तरी काय नाही. हे म्हणतात होईन होईन. आणि आम्ही पुण्याला आझाद मैदानावर बसलो, त्यावेळेस सांगितलं 14 तारखेला आझाद मैदान मुंबई 14 तारखेला पाहणी करून तुम्हाला आम्ही योग्य तो न्याय देतो म्हणले, रस्ता तुम्हाला जाण्यासाठी. मला व्हॉट्सअप काही फोनवर काही चर्चा केली, ठीक आहे म्हणलं देत्यात म्हणल्यावर मी तिथून आमचं उपोषण स्थगित केलं आणि इकडं आलो. आजूकपर्यंत आम्हाला जाण्या येण्यासाठी रस्ता नाही. हीच उलटी आम्हाला धमक्या देतात, तुम्हाला आत टाकू पोलिस बोलून. आणि आज आम्हाला 8 महिन्यापासून आमची मका रानात अशी पडलेली. पाहणी करा मका शेतात काय आहे, आम्हाला 8 महिन्यापासून कुठलंही उत्पन्न नाही. माझे मुलगा मुलगी भाऊ आई वडील आईचं दुखत आहे आणि हे आमच्या चेष्टा केल्या गत आमचं जायला एक आम्हाला खायची सुद्धा पंचायत आली उपासमारीची. आणि हे आम्हाला आहे ना जाणून बुजून इतका त्रास देतात की कुठलंही आम्हाला सहकार्य द्यायनात की बाबा ह्यांना जाण्या येण्याचा मार्ग आम्हाला ह्यांच्या गोड कॅनेल आहे ना कुक, तर आम्हाला चारीने द्या म्हणलं, तुम्हाला पूल देतो होऊस तर आम्हाला चारीने पर्याय रस्ता कुठून तरी उपलब्ध करून द्या ना. कुठलाही पर्याय रस्ता नाही. माझी जवळजवळ रानात जी मका भिजलेली त्याची पाहणी तहसीलदार साहेबांनी सुद्धा करावा आणि त्याचा रिपोर्ट करून जिल्हाधिकाऱ्याला या योग्य ते नुकसान सुद्धा भरपाई द्यावा ह्यांच्या मार्फत, ह्यांच्या चुकीने झालेली जी काय शासनाच्या नियमाप्रमाणे माझी पाहणी करावा. ती मका ह्याची ह्याला रस्ता नाही किंवा काय ह्यांनी पाहणी करून ह्याला योग्य ती भरपाई दिली पाहिजे ना. आज शेतकरी जगणार कशाच्या जीवावर? हो का माझं दुई हात मोडल्यात, काही लोकांना जाऊन द्यायचं, मला नाही. वर लोक वागत्यात, हे म्हणतात देता येत नाही. आधी आम्हाला म्हणले की तो रस्ता चारीचा रस्ता हे आमच्यासाठी, तुम्हाला सांगतो इथं आवटेवाडीपाशी त्या चारीला कुकडीच्या चारीला डांबरी आणि आम्हाला साधं त्या खडीच्या रस्त्याहून सुद्धा मुरमाच्या रस्त्याहून सुद्धा जाऊन द्यायचं नाही. असं पाकिस्तानसारखी वागणूक देतात आम्हाला. जाणून बुजून म्हणजे आम्हाला कुठलाही ही देण्यात आज आम्हाला उपासमारीची वेळ आली. आम्हाला रस्ता नाही मिळाला तर आम्हाला आत्महत्या केल्याशिवाय पर्याय नाही. आम्ही ह्यांच्या ऑफिसमोर आत्महत्या करणार. ह्यांनी आम्हाला योग्य ते आज न्याय दिला पाहिजे. आज चौथा दिवस आहे. हो का माझी लेकरू ही 12वीची कशाने शाळेत शिकवायची? हो का माझं दुई हात मोडल्यात, ही लेकरू गेलं तर काय गाव गुंड आहेत ना ती येतात आणि काहीतरी वाईट वक्त बोलत आहेत. बरं लेकरू काय करणार आहे आम्हाला? खालच्या थराने बोलतात एक तर आम्हाला जगणंच मुश्किल केलंय. आम्ही पोलिसांना सांगितलं, पोलिसांनी म्हणायचं तुम्ही तहसीलदारकडे जा, तहसीलदारांनी म्हणायचं ते कुकडीचा विषय कुकडीवाल्यांकडे जा, साऱ्यांकडे जाऊन गेलो पण कुठलाही आजपर्यंत आम्हाला न्याय नाही मिळाला.
नगरला लय हेलपाट घाल.
नगरला सुद्धा SP साहेबांमोर एक उपोषण केले रस्त्याबाई या आडवी, त्यात काही नाही. तेवढ्यापुरतं आम्हाला तीच मका पेरायला लावली आणि तुम्हाला सांगतो नाहीच निघून दिली ती मका.
गावातली जवळजवळ बरेच गावगुंड जमा आहेत, तर ते निघूनच देत नाही. आम्ही त्यांच्यावर तक्रारी गेल्या, त्यात एक मेन पोलीस पाटील सुद्धा आहे, तो म्हणतो चारीन जायचं नाही.
त्यांनीच गुन्हा दाखल केला बरावा फोडला.
हा, त्यांनीच सांगितलं इथं पोलीस स्टेशनला येऊन की हे म्हणतो की आत्महत्या करीन, आम्हाला रानात नाही जाऊन दिलं तर आम्ही आत्महत्या नाही करणार तर काय कसं जगणार. आणि त्यांनी 2-4 जण घेऊन आले आणि पोलीस स्टेशनला स्वतःहून सांगतात हे आत्महत्या आमची नावं घेऊन करणार असं म्हणतात, आणि आम्हाला तर रानात जाऊन देत नाहीत गावातले. आणि PSIला म्हणलं की PSI काय म्हणतात आम्हाला काय करता येत नाही, हो का माझ्या हल्ला झालेला आरोपी घेऊन हिंडत ती माझ्या संग तारखेला गेला तरी पाटला माझ्या रानातला परस्पर मुरुम सुद्धा उचलून घेऊन गेल्यात.
गोड बोलून गोड बोलून मुरून नेला,
आम्हाला रस्ता बंद, तिकडे जाणेच नाही ना, आणि मग मुरुम ही घेऊन जायचं असं गपचीप, मका काय नाही घेऊन गेल्यात, काय राहिली म्हणजे असंच झाले.
ती सुद्धा बंद पाय.